नमस्कार ताईंनो, आज आपण बनवणार आहोत वांग्याचे भरीत कांद्याची पात घालून. चला तर मग सुरुवात करूया. पाव किलो वांगे घेतलेले आहेत, छान भाजून घेतलेले आहेत गॅसवरती. इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांद्याचा पातीचा कांदा असतो ना तोच घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. इकडं वांगे भाजून घेतलेले आहेत, वांगे भाजून त्याचे साल्ट काढून घेतलेले आहेत. पाव किलो कांद्याची पात धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि त्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा छान परतून झाल्याच्या नंतर कांद्याची पात घातलेली आहे आणि कांद्याची पात एक 5 ते 10 मिनटं शिजून घ्यायची आहे. कढई भरून कांद्याची पात होती, पाहू शकता शिजल्याच्या नंतर किती झालेली आहे. 1 चमचा धनेपूड घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीपुरतं, चवीपुरतं लाल तिखट घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे. हळद मीठ घालून मसाले घालून छान असं परतून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाकून ठेवून शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून कांद्याची पात छान शिजली पाहिजे, खाताना दातामध्ये कचकच लागणार नाही. तर त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालून छान परतून घ्यायची आहे आणि सोलून घेतलेले वांगे यामध्ये टाकायचे आहेत. वांगे छान शिजलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही परतून घ्यायला. आता खंडोबाची सट येत आहे आणि सटीला हे नैवेद्याला लागतोच कांद्याच्या पातीचं वांग्याचं भरीत. तर नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा. आता वांग्याच्या भरिताची छान अशी चव आणखीन जास्त वाढावी म्हणून 2 चमचे मॅगी मसाला घातलेला आहे आणि मस्त चटपटीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. नक्की मुलांच्या डब्याला सुद्धा अशा पद्धतीने देऊ शकता. नक्की एकदा अशा पद्धतीने चटपटीत वांग्याचं भरीत करून बघा, खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीसोबत, नवीन रेसिपीसोबत. आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.